पाहिलं ना मंडळी, आपले मोदक किती छान असे बनवून तयार झालेले आहेत. इथे आपल्याला उकड काढायची गरज नाही किंवा कळ्या पाडायची सुद्धा गरज नाही, तरीसुद्धा मोदक आपले अतिशय सुबक आणि खायला तेवढीच हे चविष्ट असे बनवून तयार होतात. व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, योग्य प्रमाण दिलेलं आहे आणि मोदक अतिशय छान पद्धतीने बनवून सुद्धा दाखवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. मोदक कोणताही बनवायचा म्हटलं की आपल्याला सारण हे बनवायलाच लागतं, तर त्याच्यासाठी इथे आपण सारण बनवणार आहोत. तर काय केलेलं आहे, कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप छान वितळलं की याच्यामध्ये किसलेलं ओलं नारळ आपल्याला घालून घ्यायचं आहे. ओलं नारळ आपल्याला फोडून घ्यायचं आणि त्याचा जो काळा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि नंतर आपल्याला हे नारळ छान किसून घ्यायचं आहे आणि नंतर मग सारण बनवण्यासाठी आपलं हे ओलं नारळ छान असं बनवून तयार होतं. आता हे नारळ आपल्याला दोन मिनिटं छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. असं भाजल्यामुळे याचा खमंगपणा जास्त असा वाढतो. ओला नारळाचा किस दोन मिनिटं छान परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे आणि गुळाचं प्रमाणसुद्धा आपल्याला जेवढा आपण ओलं नारळ घेतलं ना तेवढाच इथे आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. थोडासा गूळ बारीक करून घ्यायचा आणि तो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला गूळ याच्यामध्ये छान वितळवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित याला आपल्याला छान शिजवूनसुद्धा घ्यायचा आहे. गूळ जसा जसा गरम होईल तसे तसे हे मिश्रण थोडंसं पातळ व्हायला लागतं आणि नंतर छान शिजल्यानंतर आणखीन ते घट्टसर असं व्हायला लागतं. याच्यामध्ये आता आपल्याला थोडीशी चवीनुसार विलायची आणि जायफळ पावडर घालून घ्यायची आहे. तर मंडळी, विलायची आणि जायफळ पावडर साखर न घालता कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. अशी विलायची जायफळ पावडर तुम्ही बनवून ठेवली ना तर सणासुदीच्या वेळी तुम्हाला ती उपयोगाला येते. आणि सर्वात शेवटी आता इथे आपल्याला एक चमचाभर अशी खसखस घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परत आपल्याला हे सारण छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारण हे सारण बनवण्यासाठी आपल्याला दहा मिनिटे लागतील आणि हे सारण तुम्ही अशा पद्धतीने एकदा जास्त बनवून ठेवलं ना तर हे पंधरा दिवस व्यवस्थित छान असं टिकतं. गणपती बाप्पाला वेगवेगळा असा नैवेद्य काही बनवायचा म्हटलं तर अशा पद्धतीने तुम्ही सारण एकदाच बनवून ठेवू शकता आणि नंतर ऐनवेळी कोणत्याही प्रकारचा मोदक बनवायचा म्हटलं तर हे तुम्हाला उपयोगाला येईल. इथे आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे, त्याला थोडंसं थंड करायला ठेवून घेऊया. सारण आपलं छान थंड होत आहे तोपर्यंत इकडे आपण तांदळाचे पीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर उकड न काढता आपल्याला हे तांदळाचे पीठ बनवायचे आहे. तर त्याच्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
आणि इथे सुद्धा आपल्याला जेवढे आपण तांदळाचे पीठ घेणार आहोत तेवढेच आपल्याला इथे पाणी आणि थोडेसे दूध याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. समजा आपण एक वाटी असे तांदळाचे पीठ घेतले तर त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आणि पाव वाटी आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं, आपले मोदक एकदम पांढरे शुभ्र असे बनवून तयार होतात. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर तूपसुद्धा घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे आपले मोदक हे एकदम मऊसूत कापसासारखे असे बनवून तयार होतात. आता हे आपल्याला साधारण छान उकळी येईपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता दूध आणि पाण्याला छान उकळीसुद्धा आलेली आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा असा माझ्याकडे डब्बा होता, त्याच डब्याच्या मापाने मी सर्व साहित्य घेत आहे. तो एक डब्बा असा मी भरून घेतलेला आहे आणि त्याच प्रमाणात मी ते पाणी आणि दूधसुद्धा घेतलेलं आहे. म्हणजे पाऊण डब्बा इथे मी पाणी घेतलं आणि पाव डब्बा दूध घालून घेतलेला आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं करून ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ कसं बनवायचं तर रेशनचे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कॉटनच्या कपड्यावर आपल्याला ते सुकायला ठेवायचे आहेत. फॅनच्या हवेखाली छान त्याला सुकायला ठेवायचं आणि छान तांदूळ सुकले की आपल्याला ते गिरणीमधून दळून आणायचे आहेत आणि आपलं तांदळाचं पीठसुद्धा बनवून तयार होतं. आणि मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला तांदळाचे पीठ हे भेटून जातं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तांदळाचं पीठ इथे घ्यायचं आहे आणि आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण बनवलं ते गरम गरम आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. परत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगोदर आपल्याला हे थोडंसं कोरडं असं वाटतं, परंतु जसं जसं आपण याला मळत जाऊ ते एकदम ओलं आणि परफेक्ट असं आपलं बनवून तयार होतं. दोन मिनिटं काय करायचं, याच्यावरती ताट झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यामुळे पीठ छान असं आपलं इथे वाफलं जातं आणि ते फुलतंसुद्धा. त्याच्यासाठी आपल्याला दोन मिनिटं याला छान झाकून ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आणि व्यवस्थित याला छान मळून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याला छान मळून घ्यायचं आणि इथे आपल्याला घाईसुद्धा करायची नाही, हाताला चटकेसुद्धा बसू शकतात. त्याच्यामुळे जास्त गरम आहे तेव्हा आपल्याला हे प्रोसेस करायची नाही, तर थोडंसं गरम आहे तेव्हाच आपल्याला हे असं छान मळवून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला इथे मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. आपण जेवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला इथे पाणी आणि दूध घ्यायचं आहे. आणि पाणी आणि दूध घेताना सुद्धा मी इथे तुम्हाला प्रमाण सांगितलं, तसेच सारण बनवण्यासाठी सुद्धा मी योग्य प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा हे मोदक बनवून पहा. इथे आपल्याला उकड काढायची गरज पडली नाही किंवा आपण कळ्यासुद्धा पाडणार नाहोत, तरीसुद्धा मोदक एकदम छान असे बनवून तयार होतात. याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि व्यवस्थित हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान बनवून तयार झालेलं आहे. तर आता मोदक बनवण्यासाठी अशा पद्धतीचा इथे मी साचा घेतलेला आहे. तुम्ही थोड्या लहान आकाराचा घेतला तरीही चालेल. आणि थोडंसं याला मी तूप लावून घेतलं. तसं तर याला तूप लावून घेण्याची सुद्धा गरज नाही, परंतु सुरुवातीला मोदक बनवताना मी थोडंसं याला इथे तूप लावून घेत आहे. आणि आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत.
तर काय करायचं, आपल्याला हे तांदळाचं पीठ याच्यामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला ते आतमध्ये घालून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला सर्व प्रोसेस करायची आहे. सर्व साईडला व्यवस्थित आपल्याला हे पीठ छान असं लावून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोदक बनवले तर एकदम छान असे बनवून तयार होतात. आणि आपल्याला याच्यामध्ये पिठाचे प्रमाणसुद्धा व्यवस्थित असे घ्यायचे आहे. जास्त पण पीठ व्हायला नको आणि कमी पण व्हायला नको आणि व्यवस्थित आपल्या साच्यालासुद्धा हे पीठ लागायला हवं अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व बाजूनी ह्याला घालून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. आपलं सारणसुद्धा इथे छान असं थंड झालेलं आहे आणि आता साच्याला हे तांदळाचं पीठसुद्धा लावून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण सारण भरून घेऊयात. एकदम साधी सोपी पद्धत इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. ज्यांना कुणाला कळ्या पाडता येत नाहीत किंवा उकड काढण्याचे टेन्शन वाटते ना, त्यांनी अशा पद्धतीने मोदक बनवून पहा. एकदम छान हे मोदक बनवून तयार होतात. आता इथे तांदळाचं पीठ छान आतमध्ये व्यवस्थित घालून झालेलं आहे. याच्यामध्ये आता सारण घालून घेऊयात आणि जेवढं याच्यामध्ये सारण बसतं तेवढे सारण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि वरतून आपल्याला परत तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला मोदक साच्यातून बाजूला काढून दाखवते. अतिशय छान असा आपला हा मोदक बनवून तयार होतो. इथे साचा थोडा मोठ्या आकाराचा असल्यामुळे मोदक हे थोडे कमी बनवून तयार होतील, परंतु तुमच्याकडे जर छोट्या साईजचा साचा असेल ना तर एकवीस मोदकापेक्षा सुद्धा जास्त मोदक तुमच्या इथे बनवून तयार होणार आहेत. आणि तुम्ही पाहू शकता हा मोदक दिसायला काय सुंदर असा दिसत आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला बाकीचे मोदकसुद्धा बनवून घ्यायचे आहेत आणि मी तुम्हाला इथे आणखीन एक मोदक बनवून दाखवते. तर मंडळी, मोदकाचे वेगवेगळे प्रकार आहेत. याच्यामध्ये उकड न काढता असा हा इथे मोदक मी बनवून दाखवला. नंतर कळी पाडूनसुद्धा याचा आपल्याला मोदक बनवता येतो. तुम्हाला जर तसा व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या पद्धतीने सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर लाईक करा. लाईक करत असताना हाईप नावाचं एक ऑप्शन येतं, त्याच्यावरती नक्की क्लिक करा. सेम त्याच पद्धतीने इथे मी दुसरा मोदकसुद्धा तुम्हाला बनवून दाखवत आहे. आतपर्यंत आपल्याला हे तांदळाचं पीठ व्यवस्थित छान लावून घ्यायचं आहे. आणि हो, हे पीठ थोडंसं थंड झालं ना तरीही चालतं. तुम्ही कितीही वेळानंतर हे मोदक बनवले तरीसुद्धा चालतं, काहीच अडचण येत नाही. त्याच्यामुळे निवांत ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे आणि हे मोदक आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे आहेत. इथे आपलं तांदळाचं पीठ छान असं आतपर्यंत लावून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे.
फक्त याच्यामध्ये एकच काळजी अशी घ्यायची की जास्त पण आपल्याला इथे तांदळाचं पीठ लावून घ्यायचं नाही, नाहीतर मग सारण आपलं कमी बसतं आणि मोदक चवीला तेवढा छान असा लागत नाही. त्याच्यामुळे जास्तही नको आणि कमीही नको अशा प्रमाणामध्ये आपल्याला इथे तांदळाचं पीठ याच्यामध्ये लावून घ्यायचं आहे आणि छान सारण भरून घ्यायचं. वरतून परत थोडंसं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आणि आपल्याला मोदक छान असा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे मी हा दुसरा मोदकसुद्धा साच्यातून बाजूला काढून दाखवते आणि हा दुसरासुद्धा मोदक आपला एकदम छान असा बनवून तयार होतो. साईडला जर आपल्याला वाटलं की थोडंसं तांदळाचं पीठ आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित साच्यामधून आपल्याला हा मोदक सेपरेट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे दुसरा मोदकसुद्धा आपला दिसायला काय सुंदर असा दिसत आहे आणि छान असा हा बनवूनसुद्धा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला सर्व मोदक इथे बनवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. इथे सर्व मोदक मी बनवून घेतले. आता वाफवून घेण्यासाठी एखादी आपल्याला चाळणी असायला हवी किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर ते सुद्धा चालतं. तर पाहिलं ना मंडळी, किती साधी सोपी पद्धत आहे. इथे आपल्याला कळ्या पाडण्याची गरज नाही पडली, तसेच उकड काढण्याची सुद्धा गरज पडली नाही, तरीसुद्धा आपले मोदक किती छान असे बनवून तयार झालेले आहेत. सर्व पिठाचे इथे मी मोदक छान बनवून घेतले आणि तुमच्याकडे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे साचा जर छोटा असेल तर भरपूर असे मोदक बनवून तयार होतात. माझ्याकडचा साचा थोडासा मोठा असल्यामुळे इथे साधारण अकरा असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी इथे मी चाळणी घेतली, त्याच्यामध्ये केळीचं पान घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला एक एक करून याच्यामध्ये मोदक घालून घ्यायचं आहे. तर केळीचं पान अशा पद्धतीने सर्वात खाली अगोदर ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला मोदक छान ठेवून घ्यायचे आहेत आणि याला दहा मिनिटे छान आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवायचा म्हटलं की आपण मोदकच बनवत असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे मोदकसुद्धा हवे असतात. तर आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीचे मोदकाच्या रेसिपीसुद्धा येणार आहेत. आणि रेशनच्या तांदळाचे हे उकडीचे मोदकसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता किती छान असे बनवून तयार झालेले आहेत. पाहता क्षणी आपल्याला खावेसे असे वाटणारे आणि गणपती बाप्पाला तर ते नक्कीच आवडतील. तर एक एक करून अशा पद्धतीने इथे मी हे मोदक छान असे ठेवून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. पाहिलं ना मंडळी, दिसायला काय सुंदर हे मोदक दिसत आहेत. आता आपल्याला याला वाफवून घेण्यासाठी काय करायचं, याच्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि खाली आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यावरती हे आपल्याला चाळणी ठेवून द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यावरती ही चाळणी ठेवून दिलेली आहे. वरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आणि दहा मिनिटे याला छान आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफल्यानंतर मोदक आतपर्यंत छान असा शिजला जातो आणि तो आपल्याला खायला एकदम चविष्ट असा लागतो.
आणि हो मंडळी, मोदक बनवत असताना थोडे जास्तच बनवायचे, कारण घरातील मुलं काय करतात, नैवेद्यासाठी ठेवूच देत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात बनवले ना तर त्यांनाही खाण्यासाठी होतील आणि आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्यसुद्धा होईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता पाच मिनिटानंतर मी झाकण काढलं तर आपले मोदक छान एवढे वाफलेले नव्हते. नंतर मी आणखीन पाच मिनिटे याला छान वाफवून घेतलं. मोदक वाफवून घेत असताना आपल्याला इथे गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि दहा मिनिटे याला छान वाफवून घ्यायचं आहे. वाफवून घेतल्यानंतर इथे मी साईडला काढून घेतले आणि तुम्ही पाहू शकता मोदक आपले छान असे बनवून तयार झालेले आहेत. दिसायला काय हे सुंदर असे दिसत आहेत. केळीच्या पानावर ठेवल्यानंतर एकदम छान असे हे मोदक दिसत आहेत. तर मंडळी, आजची आपली इथे रेसिपीसुद्धा ही बनवून तयार झालेली आहे. इथे योग्य प्रमाण सांगितलं आणि तुम्हाला काही टिप्ससुद्धा दिलेले आहेत, त्याच्यानुसार तुम्हीसुद्धा हे मोदक बनवून पहा. तर छान असा मोदक आपल्याला इथे घ्यायचा आहे, त्याच्यावरती तूप सोडून घ्यायचं आणि गरमागरम हा खायला अतिशय भन्नाट असा लागतो आणि गणपती बाप्पाला तर तो नक्कीच आवडणार आहे. तर मंडळी, काही दिवसातच गणपती बाप्पाचे आगमन होईल. गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य बनवून पहा, नक्कीच ते छान बनवून तयार होणार आहेत आणि हो, आपल्या गणपती बाप्पालासुद्धा ते आवडणार आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.